मला एक निश्चित जाणवतं की विधानसभेमध्ये काही चुका ह्या आमच्याकडून झाल्या, ज्याच्यामध्ये संपर्काच्या बाबतीतल्या चुका होत्या, ज्याच्यामध्ये थोडासा अति आत्मविश्वास अशा चुका होत्या, ज्याच्यामध्ये मला असं वाटतं की नियोजनामध्ये काही त्रुटी राहिलेल्या होत्या. त्याचबरोबर लाडकी बहीण आणि असे सगळे जे फॅक्टर येत होते नवनवीन, आम्ही असं गृहीत धरत होतो की लाडके बहिणी जेवढे फॉर्म भरलेले आहेत 90% लाडक्या बहिणींचे फॉर्म हे आपल्या कार्यालयामार्फत झालेले, म्हणजे थोरात साहेबांच्या कार्यालयामार्फत झालेले आहेत. त्यामुळे आम्ही अशा भ्रमात होतो की आपण भरलेले आहेत, आपण जर ती योजना त्यांच्या दारापर्यंत घेऊन जातोय, त्यांच्यापर्यंत पोचवतोय, तर नक्कीच ते त्याचं लक्षात ठेवतील.
पोचवली.
पण दुर्दैवाने त्यांना धमक्या दिल्या गेल्या.
झालं उलटं. ओके.
खरं सांगायचं म्हणजे लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये त्यांना धमक्या दिल्या गेल्या की तुम्ही जर प्रचारात थोरातांच्या दिसले तर तुमचे पैसे बंद करून टाकू, तुम्ही जर शिवसेनेला मतदान नाही केलं तर आम्हाला ते मशीनमधून कळतं, आम्ही ते बंद करून टाकू, अशा सगळ्या धमक्या दिल्या.
ओके.
वास्तविक तर असं झालं की 90,000 लाडक्या बहिणी होत्या आपल्या तालुक्यामध्ये, ती संख्या आज 40,000वर आलेली आहे, 40-50 हजारवर, 50,000वर आलेली आहे.
ओके. 50,000.
म्हणजे एवढ्या ज्या 40,000 बंद कमी झाल्या, काही ना काही कारणं काढून रोज लाडक्या बहिणी कमी करण्याचा कार्यक्रम चालू आहे.
चालू आहे.
आणि जानेवारी महिन्यात एकदा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या, या सगळ्या लाडक्या बहिणींना जय महाराष्ट्र होणार आहे.
ओके.
त्यामुळे मला एवढी खात्री आहे की त्यांचा वापर निवडणुकांपुरताच चालू आहे.